धनगर समाजाला STचं आरक्षण मिळावे यासाठी पंढरपूर येथे समाज बांधव बेमुदत उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या समर्थनात आज सोलापूरमध्ये पुनम गेट जिल्हाधिकारी कार्यालय येथे समाज बांधव अर्जुन दादा सलगर, रवींद्र नागणगिरी, शेखर बंगाळे यांनी चक्री उपोषणास बसलेले आहेत. तरी या उपोषणस्थळी ज्येष्ठ समाजसेवक फुलेवाद चे संपादक अशोक रोणे यांनी भेट देऊन पाठिंबा दर्शविला. जास्तीत जास्त समाज बांधवांनी या उपोषणस्थळी भेट द्यावे असे समाज बांधवाकडून आवाहन करण्यात आले.
गेली 70 वर्षापासून धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी राज्य सरकारकडून केली जात नाही. राज्य सरकार अनुसूचित जमाती आयोगाला धनगर धनगड हे एक आहे हे सांगायला विलंब करत आहे. त्यामुळे धनगर समाजावर खूप मोठा अन्याय होत आहे. पंढरपूरमध्ये धनगर समाजाच्या वतीने 6 धनगर समाजाचे कार्यकर्ते आमरण उपोषणास बसलेले आहेत. त्यांना आज 13वा दिवस आहे आणि अनेक जणांची प्रकृती त्यामध्ये चिंताजनक आहे. काल दोघांनी मेडिकल ट्रीटमेंट देखील घेतलेली आहे, परंतु सरकार जाणून बुजून दिरंगाई करून धनगर समाजाच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीस विलंब करत आहे. त्याच्या समर्थनात आज आम्ही आजपासून सोलापूरमध्ये चक्री उपोषण सुरू केलेलं आहे आणि तसेच सोमवारी 13 मैल येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे आणि मंगळवारी सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, उत्तर सोलापूर आणि शहरातून सुमारे 600 गाड्यांचा ताफा घेऊन आम्ही पंढरपूर येथे दाखल होणार आहोत. जय मल्हार.
नमस्कार, जय मल्हार. मी शेखर बंगाळे. आज भर पावसामध्ये आज या ठिकाणी सोलापूरमधील पूनम गेटच्या समोर धनगर समाजाच्या जमातीच्या वतीनं आम्ही शिष्टमंडळाच्या वतीनं आज आम्ही चक्री उपोषण चालू केलेलं आहे. त्याचं कारण असं की गेल्या 13 दिवसापासून पंढरपूरमध्ये आमचे धनगर बांधव या ठिकाणी आमरण उपोषणास बसले होते, परंतु सरकार कुठल्याही प्रकारची त्या गांभीर्यानं दखल घेतली जात नाही. आज शासनाच्या 13व्या या उपोषणाच्या 13व्या दिवशी शासनाचा 13वा घालून आम्ही या ठिकाणी पूनम गेटला सकल धनगर समाजाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी उपोषण सुरू केलं आहे, चक्री उपोषण सुरू केलेलं आहे आणि याची गांभीर्यानं नोंद घेऊन या सरकारला जाग यावी, अन्यथा आम्ही सरकारच्या विरोधामध्ये सर्व समाजाच्या वतीनं आम्ही मोठं एक तीव्र आंदोलन छेडू आणि याचं होणारा परिणाम या सरकारला भोगावा लागेल अशी या ठिकाणी आम्ही घोषणा करतो. जय हिंद, जय मल्हार.